नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. प्रणिती शिंदेंवर हल्ला करणाऱ्यांचे समर्थन करणार नाही, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. म्हणाले, मला तडीपार करण्याचा सरकारचा डाव. अरविंद केजरीवाल यांनी दारू धोरण बनवले हे ऐकून दुःख झाले, त्यांची अटक त्यांच्या स्वतःच्याच कृत्यामुळे, अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया. विजय शिवतारे भाजपच्या कमळ चिन्हावरही लढण्यास तयार, मुख्यमंत्री शिंदेंसमोर ठेवला नवा प्रस्ताव, बारामतीवरून राजकारण तापणार. निवडणुकीच्या वेळी माझी जात काढली जाते हे दुर्दैव, भाजप उमेदवार पंकजा मुंडे यांचे बीड जिल्ह्यात जोरदार शक्तीप्रदर्शन. उदयनराजे उमेदवारीसाठी दोन दिवसांपासून दिल्लीत अमित शहांची भेट न मिळाल्याने वाढला मुक्काम, लोकसभा लढवण्यावर अद्यापही ठाम. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून अभिनेता गोविंदा आहुजा यांचे नाव, अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात महायुतीचा तगडा उमेदवार. शासकीय आश्रमशाळेत मोठा दूध घोटाळा, निवडणुकीच्या तोंडावर रोहित पवारांचा गंभीर आरोप, सत्ताधारी नेत्यांकडून फाईल आल्याचा दावा. काँग्रेसकडून महाराष्ट्रात सात उमेदवारांची घोषणा, कोल्हापुरातून शाहू महाराज, सोलापुरात प्रणिती शिंदे, पुण्यात धंगेकर तर नांदेडमधून वसंत चव्हाण. आणि लोकशाहीचा गळा दाबण्याचे काम सुरू, अरविंद केजरीवाल यांची अटक बेकायदेशीरच, शरद पवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड येथील ज्ञानराधासह इतर मल्टीस्टेटमध्ये लाखो ठेवीदारांचे करोडो रुपये अडकले आहेत. ज्ञानराधाकडून प्रत्येक वेळी नवीन तारीख देण्यात येत आहे, मात्र पैसे देण्यास तांत्रिक अडथळे येत असल्याची माहिती पुढे केली जात असून तारीख पे तारीख देणाऱ्या सुरेश कुटे यांच्या विरोधात सामान्य ठेवीदारांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अशातच कुटे हे देश सोडून जाऊ नये यासाठी प्राध्यापक सचिन उबाळे यांनी कुटे यांचे पासपोर्ट जप्त करण्याची मागणी करत निवेदन दिले होते. अखेर आज पोलिसांनी ज्ञानराधाचे अध्यक्ष सुरेश कुटे आणि उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी यांचे पासपोर्ट ताब्यात घेतले आहेत. देश सोडून जाण्याचे रस्ते आता बंद केल्याचे प्राध्यापक उबाळे यांनी म्हटले आहे. तर इतर मल्टीस्टेटच्या बाबतीतही पोलिसांनी अशीच कारवाई करत अध्यक्ष व संचालकांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी प्राध्यापक उबाळे यांनी केली आहे. त्याचबरोबर ठेवीदारांच्या न्याय हक्कासाठी दिनांक सत्तावीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर दंडुका मोर्चा काढण्यात येणारच असल्याची माहिती उबाळे यांनी दिली. निवडणुकीच्या वेळी माझी जात काढली जाते हे दुर्दैव असल्याचे मत भारतीय जनता पक्षाच्या बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले आहेत. पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी आज पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पाहुयात पंकजाताई यावेळी काय म्हणाल्या ते.
मी सगळ्यांच्या दुःखात सहभागी आहे. मी ओबीसींच्या संरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आदर करते. सन्मान करून प्रत्येकाला सन्मानाने बोलून सन्मानाची भाषा करून जे मागेल ते सन्मानाने देण्याचं माझं कर्तव्य मी पार पाडीन. हा शब्द मी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडील गोपीनाथ मुंडेची शपथ घेऊन देते. त्याग मी केला. मला माझी बहीण बिचारी चांगलं काम करत होती, आज तिचे सहकारी सगळे लोकसभेत जाणार, माझा जीव तुटतो. याच्यामुळे नाही की माझ्या बहिणीला खासदार बसवायचं होतं, याच्यामुळं की असं काय तिच्याकडून चुकलं होतं, काय काम तिने केलं नव्हतं. अहो कोविडमध्ये हे लेकरू पूर्ण पीपीई किट घालून प्रत्येक वॉर्डामध्ये गेला, जेवढा कोविड झाला जीवात तिच्या जीवनावर बेतलं तरी ती गेली. मी गेले नाही. माझा गोविंद बॉडीगार्ड त्याचा वारला, त्याला मला लोक म्हणले जाऊ नका, गावाने म्हणले नका जाऊ, पण मी म्हणलं मी त्याच्या घरी जाणार. अरे नाते ठेवणारे माणसं आहेत आपण. आणि तेव्हा जेव्हा कोविडमध्ये मध्य प्रदेशमध्ये राजस्थानमध्ये कोणीतरी मरत होतं तेव्हा मी त्यांचा माणसाला जात नव्हते विचारले, मी त्याला वाचवलंय, त्याला रेमडेसिवीर दिलंय, त्याला आयसीयू मध्ये भरती केलंय, त्याला अँब्युलन्स दिली आहे. असे काम आम्ही केलेत. आता परवा प्रीतमताई माझ्यावर गाडीत होत्या, कुणाच तरी ऍक्सिडेंट झाला, पाच मुलं जागच्या जागी ठार झाले, आम्ही त्यांचे आडनाव नाही विचारले रे, कधीच नाही. मग का असा प्रचार होतोय आज? असा प्रचार होणं हे या जिल्ह्याच्यासाठी चुकीचं आहे, या जिल्ह्याच्या भविष्यासाठी चुकीचं आहे. इथे आम्ही राख सावडायला एकत्र जातो, इथे आम्ही लग्नाला एकत्र जातो, इथे आम्ही सुपारी फोडायला एकत्र जातो. कुणीतरी येऊन या जिल्ह्याची शांती नाही घालवू शकत. मला एवढंच म्हणायचंय, गावागावात काही पोरं बिचारे थांबलेत, तुम्हाला अडवायलेत, प्रेमाने बोला, काही नाही, ते जोरात ओरडायलेत तुम्ही हळू बोला, ते चिडून बोलायलेत तुम्ही नम्रपणे बोला, ते रागावून बोलायलेत, आक्रोशाने बोलायलेत तर तुम्ही प्रेमाने बोलवा, ते जर हात उगारायलेत तर तुम्ही दोन्ही बाहू पसारून त्यांना आपलंसं करा, शांत करा आणि त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रश्नांचा निवारा करण्याचं वचन त्यांना द्या.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील खुजडा येथील स्वराज मुंजाजी कुरे या युवकाने मराठा आरक्षण आणि सगेसोयरे अधिसूचना अंमलबजावणीच्या मागणीसाठी गुरुवारी रात्री आत्महत्या केली. इयत्ता दहावीच्या परीक्षेस बसलेल्या स्वराज कुरे याने आरक्षणाच्या मागणीसाठीच्या आंदोलनात मोठा सहभाग घेतला होता. आरक्षण पूर्ण अर्थाने मिळत नाही हे ओळखून तो अस्वस्थ होता. या मानसिकतेत त्याने दहावीचे दोन पेपर शिल्लक असतानाच राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्या पश्चात आई, आजी व एक मतिमंद भाऊ आहे. त्याचे वडील मुंजाजी कुरे यांचे आठ वर्षापूर्वी एका मोटारसायकल अपघातात निधन झाले होते. त्याची आई दीड एकर शेती कसून मोलमजुरी करीत कुटुंबियांचा उदरनिर्वाह करीत आहे. अशा स्थितीत स्वराज याने आत्महत्या केली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
सकल मराठा समाजाच्या वतीने परळी वैद्यनाथ येथे मनोज जरांगे पाटील यांची महासंवाद बैठक दिनांक वीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. या अनुषंगाने बैठकीला प्रशासनाने नाकारण्यात आलेली परवानगी न्यायालयाने दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जमा होत फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष केला होता. या प्रकरणात आता सव्वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज चौक परळी वैजनाथ येथे दिनांक दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले व सन दोन हजार चोवीस चे सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे आदर्श आचारसंहितेचे अनुषंगाने जिल्हाधिकारी बीड यांच्या आदेशाचे उल्लंघन केले म्हणून सव्वीस जणांविरुद्ध पोलीस ठाणे परळी शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर शेहेचाळीस दोन हजार चोवीस कलम एकशे अठ्ठ्याऐंशी भादवी सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कायदा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नायक भताने हे करत आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने केलेल्या अटकेच्या निषेधार्थ इंडिया आघाडीतर्फे आज शुक्रवारी दिनांक बावीस मार्च रोजी परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांना अटक करणे म्हणजे सरकारची दडपशाहीच आहे असा आरोप करत आम आदमी पक्ष जिल्हा शाखा व इंडिया आघाडीमधील घटक पक्ष पक्षांच्या नेते मंडळींकडून केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच संविधानिक पदावर असणाऱ्या मुख्यमंत्र्याला अटक करून केंद्र सरकारने एक प्रकारे अघोषित आणीबाणी लागू केली आहे असे आंदोलनकर्त्यांनी म्हटले. या प्रसंगी आपचे सतीश चकोर, सुरेश चौधरी, अर्जुन पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पंढरीनाथ घुले, भाकपचे कॉम्रेड राजन क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अतिश गरड, काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब रेंगे यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.